नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्रीकृष्णाची अतिशय सुंदर अशी गवळण सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद.
केस मोकळे पाठीवरी, केस मोकळे पाठीवरी, जरा आवरून बांध जुडा, जरा आवरून बांध जुडा. ग राधिके वाकून टाक सडा, ग राधिके वाकून टाक सडा, ग राधिके वाकून टाक सडा. केस मोकळे पाठीवरी, केस मोकळे पाठीवरी, जरा आवरून बांध जुडा, जरा आवरून बांध जुडा. ग राधिके वाकून टाक सडा, ग राधिके वाकून टाक सडा, ग राधिके वाकून टाक सडा. अंगणात बाई मी टाकत होती सडा, अंगणात बाई मी टाकत होती सडा, टाकत होती सडा बाई टाकत होती सडा, सडा उडवीत तोडा. ग राधिके वाकून टाक सडा, ग राधिके वाकून टाक सडा, ग राधिके वाकून टाक सडा. केस मोकळे पाठीवरी, केस मोकळे पाठीवरी, जरा आवरून बांध जुडा, जरा आवरून बांध जुडा. ग राधिके वाकून टाक सडा, ग राधिके वाकून टाक सडा. अंगणात बाई मी घालत होते वेणी, अंगणात बाई मी घालत होती वेणी, घालत होते वेणी बाई घालत होते वेणी, वेणीचा सुटला जुडा, अहो वेणीचा सुटला जुडा. ग राधिके वाकून टाक सडा, ग राधिके वाकून टाक सडा, ग राधिके वाकून टाक सडा.
केस मोकळे पाठीवरी, केस मोकळे पाठीवरी, जरा आवरून बांध जुडा, जरा आवरून बांध जुडा. ग राधिके वाकून टाक सडा, ग राधिके वाकून टाक सडा, ग राधिके वाकून टाक सडा. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, पूर्ण कृपेने बाई पूर्ण कृपेने, पूर्ण कृपेने बाई पूर्ण कृपेने. हा उभा कैवारी जसा, हा उभा कैवारी जसा. ग राधिके वाकून टाक सडा, ग राधिके वाकून टाक सडा, ग राधिके वाकून टाक सडा. केस मोकळे पाठीवरी, केस मोकळे पाठीवरी, जरा आवरून बांध जुडा, जरा आवरून बांध जुडा. ग राधिके वाकून टाक सडा, ग राधिके वाकून टाक सडा, ग राधिके वाकून टाक सडा.
धन्यवाद.